पिंकी झाली ना खुश आता? पाहिलं, मी म्हटलं ना तुझा वाढदिवस मी चांगला करतो चांगला करतो, जमला आता? सगळ्या मैत्रिणी सगळे मित्र आले ना तुझ्या बर्थडेले? पिंकी जा आता, नवीन ड्रेस आणलेला घालून येतो आपण, मस्त तुझा आता केक कापू.
माझ्या आईने केक असतो नाही आणला, काही आणू नको म्हणे केक गिक, मी खाय प्यायचं करतो सगळं. विचारून पाय माझ्या आईने केक आणला का म्हणा.
पुष्पा काकू केक नाही आणला का मग? सोन्या आता मस्त जेवण खाणं करा ना, आता दोन तीनशे रुपयाचा केक काय फायदा आणू? बसा मस्त, मी सगळे वाळून देतो.
पाहिलं, मग आई सगळं चांगलं करते, उलशा केलं वाया गमावते. केक आणला असता हे मोठं खाय प्यायचं नसतं केलं चाललं असतं. आई तू केक कोण नाही आणला? जाय मला नाही वाढदिवस करायचा आता.
पिंकी थांब तू, एवढा मोठा खर्च केला मी, तुला असं चाललं जायसाठी केला काय? चल थांब लवकर. ध्यान ध्यान.
शांता काकू,
शांताबाई केक
पण घे, शांता काकून तरी केक आणला. शांता काकूने माझी बर्थडेची तारीख आठवण राहिली की नाही आई पण घे, मला माहीतच आहे.
चिंटे, चिंट्याने सांगितलं वाटतं आईले फोन करून.
हा पुष्पा काकू, मी काल गावावरून आलो, मी त्यांना सांगितलं पिंकीचा बर्थडे आहे म्हणून. मला माहीत आहे दरवर्षीप्रमाणे तुम्ही काही आणत नाही म्हणून, खाय प्यायचं खूप करसान, म्हणून आईले म्हटलं मी केक आणजो म्हणून.
चला आता सर्वजण केक कापा मस्त, पिंकीचा वाढदिवस साजरा करा.
जाय पिंकी, ये कपडे बदलून. हा चिंटे दादा, येतो मी कपडे बदलून. आई आण ना केक इकडे आण. पिंकी का पिंकी केक आता? हा चिंटे दादा, कापतो मी केक. चला म्हणाले सगळं जण मग happy birthday to you Pinky. मस्त म्हणता एका सुरात.
पाहिजे पुष्पा किती हरी पिंकीले पण घे. हो ना शांताबाई, भल्लाच वाढदिवसाचा हरी काय बरोबर मा पिंकीले, एवढं मोठं केलं तरी तिचं मन समाधान नाही झालं.
Happy birthday to you Pinky.
Happy birthday to you.
सगळं जण म्हणाला रे, एक एक जण म्हणून राहिलं. शांता काकू तुम्ही बी म्हणाला. शांता काकू तुम्ही काय किती मस्त केक आणला, आणि तो बी माझ्या आवडीचा चॉकलेटचा केक आणला. वाव.
किती वेळच्या गेल्या आई, कुठे गेल्या तर अजून पत्ता नाही. लेकरं आणायचं राहिलं, स्वयंपाक राहिला घरातला, सगळेच कामं राहिले. बसले असतील गप्पा गोष्टी करत कुठे. जाऊ दे, मी काय करू, मी अतीच बसतो वाट पाहत कधी येतात तर.
सविता, हे काय झालं सविता?
आई आज आली का तू आई? चार पाच दिवसापासून किती वाट पाहून राहिली आई तुही मी.
सविता, जेव्हा तोंडाला लागला का सविता तुले? बापरे बापरे, मग दवाखाना नाही केला काय?
आई दवाखाना बी चालूच आहे आई, डॉक्टरांनी सांगितलं आराम करा आता. आई माझी नोकरी बी सुटली आई, पाहून घे किती कमाई करत जाऊ आई मी, किती मला माझ्या नोकरीचं घमेंड होत आई, किती पैसा जवळ आहे सगळं आहे आई. आई आई मग तोंड चांगलं होणार नाही काय आई?
सविता, तू सासू कुठे गेली?
आता आई दिल्या जागी खाणं चालू सुरू आहे आई. मय मला काही करता नाही येत आई, ठणक होते तोंडांदी आई, माय पुरं गाल गाल सुजला आई. आई तू जाऊ नको आता, तू माझ्या घरीच राह आई. आई
सविता, त्याच्यासाठी मी बॅग भरून घेऊन आली, त्या घरीच आहे तुम्ही, काही काळजी करू नको तू, चल घरात. आणि बाहेर कोण बसली, आराम कर ना तू.
आई लेकराईले आणलं नाही ट्युशनवरून, माझ्या सासूची वाट पाहून राहिली मी, कोणीच नाही घरांदी.
चल आता, आता काहीच काळजी करू नको, मी आली आता, चल.
आई आई मनीषाचा पाहुणा पाहिला का आई? त्याची तब्येत चांगली झाली?
सविता, आता आली ना मी, तिच्या पाहुण्याला पाहतो आणि तुलाही पाहतो, चल घरात चल तू.
आई ये आई घरांदी बस आई.
सविता, तू सासू कुठे गेली?
आई बॅग ठेवली ना बेडरूम मध्ये?
ती बॅगीचं जाऊ दे, बॅग ठेवली मी. तू जेवण नाही केलं काय अजून? आणि तुझी सासू कुठे गेली?
नाही नाही जेवण नाही केलं आई, काय माहित कुठे गेले, काही सांगितलं नाही काही नाही.
येऊ दे त्या सासूला घरी आता. शोभते का त्या सासूले? सून बिमार घरांदी आणि हिंडणं गावांदी, हा हाल करून झाले मा पोरीचे सगळे.
आई काही बोलू नको आई, आता मग कोणी ऐकत नाही आई.
सविता, कशा गोष्टी करून राहिली तू? तू सून होस या घरातली, कोण तू ऐकत नाही? असं आहे काय की त्या कमाईच केली पाहिजे म्हणून? अजिबात कमाई करायची गरज नाही तुला आता. बसल्या जागी खायचं, दुःख सुख काही सांगता येते काय?
पाय ना तू आता नवरा बी पाय ना माया कशा गोष्टी करते मोठ्या मोठे, येऊ दे माणसाला ड्युटीवरून पाय ना.
येऊ दे सविता, मी नाश्ता बनवतो आणि तुला खायला देतो, अतिच बसेल राहतो. लेकराची काळजी करू नको. आई त्या नवरा तुझी सासू लेकराची काळजी करायला, स्वतःच्या जीवाची पाय पहिले.
हा आई, हा नाही मला लय भूक लागली.
पोरगी एवढी भुकीनं तरसून राहिली आणि हे शांती सगळ्या गावात हिंडून राहिली.
आईले म्हणा लागते बोलू नको आई, नाही तर राहिली माझी तब्येत आणि याचीच भांडणं नाव भाव इनी इनीचे काही सांगता नाही येत.
अरे सविता उठली का तू? ओळी वजह नेलं ट्युशन दे काय? आता भात मी स्वयंपाक करतो आणि तुला गरम गरम जेवण करायला देतो.
काही नका देऊ शांताबाई, माया पोरीला गरम गरम जेवायले. मग पोरगीच तुम्हाला नळल्या लगू हात घालून खाऊ घालते गरम गरम. ते बिमार पडले तर घर सोडून चालले जाता तुम्ही घंटे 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 घंटे. सुनवायली घरांनी बिमार शोभते काय तुमचं? माई पोरगी भुकीनं तरसून राहिली, भूक लागली भूक लागली, गोळ्या औषध घ्यायला लागतात आणि तुम्ही मस्त निष्काळजी हिंडून राहिल्या गावांनी.
सखूबाई तुमच्याशी बोलून नाही राहिली मी, आणि मनात ते बोलू नका तुम्ही, माझ्याच घरातून मलाच बोलू नका, तुम्ही समजू नका. पहिले जे बोलली ते आता बोलीन म्हणून अजिबात मी खपून घेणार नाही, लक्षात ठेवा तुम्ही. मै सून, माया घर, माया पोरगा, माय नातू, मी पाहून घेईन काय आहे तो.
आ हा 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 मी पाहून घेईन असंच माया पोरीचा पोट मारा चालू आहे. हा काय पाहून घेऊन आला तुम्ही?
आई याच्यासाठी आली की तू? तुला सांगितलं ना शब्द बोलू नको म्हणून, आली नाही तर चालू झाली आई तू. दे लवकर, भूक लागली मले.
पाहिलं बरं झालं मी आली. घे सविता, चल तू बेडरूममध्ये चल, थांबू नको तेसा. मी आ, काही काळजी करू नको तू, सगळं तुला आयत्या पलंगावर देतो मी आणून. चल लक्षात ठेवा तुम्ही, माया पोरीला जर त्रास दिला ना मायाशी गाठ आहे तुमची. सखूबाई म्हणतात मला, सखूबाई.
सखूबाई म्हणू की बकूबाई म्हणू, मला काय घेणं देणं आहे तुमच्या संग? ठसन करून राहिला मायावर.
माया पोरीचं पहिले पोट भरू दे, मग सांगतो तुम्हाला मी दोन गोष्टी काय असते बोलणं कोणा सांगत. सविता हे घे नाश्ता कर पहिले.
वारे वा बायका, चला दुसऱ्याच्या घरी चला गरमी दाखवायले. आता नाही ऐकत मला, जरासा उशीर झाला तर घुमली काय मी? मला समजते ना, सून बिमार आहे, जीव खो घाला लागते, ते आपल्याला जीव खो घालते तर मला घालाच लागते. मोठी शिकून राहिली मला.
चला आता शांतीला सांगतो, बंब आंबे पडले म्हणतो आंब्याखाली आपल्या वावराच्या शेजारी, चल म्हणतो मस्त आपण आंबे आणू लोणचं घालायसाठी. शांतींनी चल जातो वावरांनी.
अ चिंताजी बाबा कुठे गेलते?
शांती तुलाच आवाज देऊन राहिलो मी आता. शांती चल आपण वावरात जाऊ, मस्त आंबे पडले झाडाखाली, तू म्हणस ना लोणचं घाला लागते. चल शांती एक पोतळीच घेऊन घे, मी तर म्हणतो थैल्या घेतल्यापेक्षा. चल चल, काय करून आली तू?
चिंताजी बाबा ती आली ना भवानी, सविताची माय घरी, पाहिना कशी बडबड करून राहिली ते.
सखूबाई ते काजीसाठी आली?
मला निमित्त काजीसाठी आली तर.
मी म्हणून तर बैल उभी राहिली, सून बिमार घरांनी कुठे तमाशा करत बसता. चला वावरात चल म्हणता ना, चला आपस टोले घेत बसते ते. शांती, आंबे घ्यायसाठी घेणं काही पोतोळी घेणे तर थैल्या घे. पाहू घरात गेली अजून ते माजून करते. चला सविताच्या घरी मागतो एखादी पोतळी, थैली मागतो एखादी. चला बरं, तिने माझ्या डोकं खराब केलं. चल शांती चल. बाई कैली लोकांच्या घरी यावंही बरं वाटते, पोरीच्या घरी आल्यावरही प्रेमानं राहत नाहीत. आली आली नाही तर भांडणं केली सुरू. आणि मी जर बोलली ना सूनच म्हणेन माझ्या सासूच्या जीवावर आलं माझी आई आली तर. जाऊ दे, घाल म्हणा त्या पोरीला चांगलं खाऊ पिऊ.
अहो माय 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 शांताबाई कुठे निघाल्या हो शांताबाई?
कुठे बी निघो मी, तुम्ही आल्या ना घरी, आता खोपी घाला तुमच्या पोरीले. माझ्यानं काही खोपी घालणं होत नाही. चाललो आम्ही वावरांदी, तुमचंच राज्य आहे दोघी मायलेकीचं घरांदी. नातेले घेऊन येता, सगळं तुम्हीच करा आता. चला चिंट्याचे बाबा, चला ना. कोण थांबले तुम्ही? चला घेऊ द्या तेले टोले.
अ शा- शांता शांताबाई शांताबाई.
आई काय झालं आई?
सविता, तुझी सासू तर लय माजली सविता, पहिल्यासारखी राहिलीच नाही. लय लय बदल झाला त्या सासूच्या ह्याच्यानी, वाटलं बी नव्हतं एवढा बदल होईन कोणत्या गोष्टीनं. सविता काय झालं सविता, कोणती सासू एवढी बदलली?
आई मी कमाई करत नाही, घरी बसली ना मी आणि मलाच पैसा लावा लागू राहिला, म्हणून माझ्या सासू सासऱ्याच्या नवऱ्याच्या सगळ्याच्या जीवावर येऊन राहिला आई.
बरं बरं येऊ दे सविता, मी त्यावर अन्याय होऊ देणार नाही सविता. चल तू घरांदी, त्यापुरता स्वयंपाक करतो मी तुझ्यासाठी आणि माझ्यासाठी आणि लेकरासाठी. आणि त्या नवऱ्याला उपाशी राहू दे आणि त्या सासू सासऱ्याला बी उपाशी राहू दे. त्या नोकरी नाही आली त्या घरांनी स्वयंपाक पाणी करायसाठी. तिला जर वाटत असेल की हे सगळं करते तर हे भुलून जाय म्हणा तू. चल सविता. अहो माय बाई पाय ना, येऊ दे त्या नवऱ्याला घरी आता. ना धुवून धुवून चांगली ओव घालीन ना तर या नावाची सकोबाई नको म्हणू म्हणा.